महाविकास आघाडी ही निवडणूक ताकदीनं लढणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये विशेषतः आम्ही सर्व डावे पक्षाचे लोक असतील, विविध संघटनांचे प्रतिनिधी असतील, मग ते अल्पसंख्याकांची संघटना असेल, दलितांच्या काय संघटना असतील, काय डाव्या विचारसरणीला मानणाऱ्या संघटना असतील किंवा अन्य काय भरपूर संघटना या कराड शहरामध्ये, मलकापूर शहरामध्ये आहेत, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही ही निवडणूक ताकदीनं लढणार आहे. आणि मला खात्री आहे आमचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही इंद्रजित
आघाडी यांनी बोलवलेल्या पत्रकार परिषदेस आपण सर्व पत्रकार बांधव आमच्या विनंतीला मान देऊन आला, याकरता मी सर्वप्रथम आपले आभार मानतो आणि स्वागतही करतो. आत्ता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत त्या अनुषंगानं महाविकास आघाडीची पाच तारखेला सातारा येथे राष्ट्रवादी भवनात आमचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय रणजित देशमुख साहेब, शिवसेनेचे माननीय प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील साहेब आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व पालिका महाविकास आघाडी एकत्र लढणार असा एकमुखी ठराव झालेला आहे. आणि त्या अनुषंगानं महाविकास आघाडी आणि समविचारी सर्व पक्ष एकत्र येऊन कराड आणि मलकापूर नगरपालिका लढणार आहेत. त्याकरता आज येथे आपापल्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी शिवसेना यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय हर्षलजी कदम साहेब आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे भाई ॲडव्होकेट समीर देसाई आहेत, आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरजसिंह जाधव आहेत, आमचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष सन्माननीय झाकीरभाई पठाण आहेत, इंद्रजितजी चव्हाण आहेत आणि आमचे जे निरीक्षक आहेत ते सन्माननीय भानुदास माळी साहेब आज उपस्थित आहेत.
हर्षद शेखा पक्षाचे समीर ॲडव्होकेट समीर देसाई.
अनुसूचित जाती जमातीच्या सेलचे आमचे सन्माननीय तडाखे साहेब आहेत आणि आज आम्ही महाविकास आघाडी आमची या नगरपालिका कराड आणि मलकापूर विशेषतः या संदर्भातली आमची भूमिका स्पष्ट करतोय.
तुम्ही मगाशी म्हणता महाआघाडीचा ठराव झालाय, मग महाआघाडीतला घटक राष्ट्रवादी दिसत नाही का?
हां साहेब, आम्ही साहेब सर्वांना आवाहन केलं आहे आणि हा ठराव सन्माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे.
महाविकास आघाडीतील कालच जसं जाधव साहेबांनी सांगितलं की जिल्हास्तरीय बैठक झाली, त्या बैठकीला शिवसेना आमच्या पक्षाचे उपनेते आदरणीय बानुगडे पाटील सर होते, त्यांच्या आणि रणजितसिंह देशमुख साहेब होते काँग्रेसचे आणि शशिकांतजी शिंदे साहेब होते प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे. तर तिथे ठरलं की सगळ्या निवडणुका ह्या महाविकास आघाडी म्हणून लढायच्या आहेत. त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहे, पक्षप्रमुखांच्या तशा आम्हाला सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही कराड नगरपालिका आणि मलकापूर नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे लढणार आहोत.
तुमची सांगा तेच ते हो नाही, थांबा थांबा, त्याच्यानं बोल बोल.
सगळे सगळ्यांची भूमिका होऊ दे मग. हां बोल.
महाविकास आघाडीची परवा बैठक झाली, त्यात आमच्या शेतकरी कामगार पक्ष पण उपस्थित होता. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष असून तो त्यांच्याबरोबर कराड किंवा मलकापूर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात आम्ही एकत्र लढणार आहोत.
आम आदमी पक्ष.
आम आदमी
महा महाविकास आघाडीची परवा परवा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सा सातारा जिल्ह्यामध्ये जेवढा काही महाविकास आघाडीचा घटक आहे, घटक पक्ष आहे, ते सगळे एकत्र लढणार.
निरीक्षक म्हणून तुम्ही ना मांडा की भूमिका.
निरीक्षक माळे साहेब बोला.
नाही होऊ दे सगळ्यांची भूमिका.
नाही, सगळं झालं, तुम्ही बोला, म्हणजे आम्ही प्रश्न उत्तर करतो.
तुम्ही बोला, झाली सगळी, तुम्ही बोला.
मनसेवाले नाहीत तिथे.
बोला.
आता कराड आणि मलकापूर निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे प्रमुख यांनी आपापली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आमच्या दृष्टीनं कराड आणि मलकापूर नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये असायला पाहिजे किंवा महाविकास आघाडीच्या हातामध्ये असायला पाहिजे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही नजीकच्या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये तिकीट वाटप करत असताना हे सगळे घटक पक्ष बरोबर घेऊन आम्ही सर्वांना बरोबर घेऊन समान संधी देण्याचा प्रयत्न, सर्वांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न, सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन घेण्याचा प्रयत्न आणि सर्वांच्या सामोपचारानं ही निवडणूक कशी शांततेनं पार पडेल या दृष्टिकोनातून आमचा घटक पक्षाचा महाविकास आघाडीचा आमचा निर्णय असणार आहे. मलकापूरची जी निवडणूक आहे ही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत, कारण तिथं आत्तापर्यंत ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत जो काही विकास झाला तो आमचे महाराष्ट्राचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या माध्यमातून तो विकास झालेला आहे. आणि आज जरी काही थोडेसे फेरबदल दिसत असतील तुम्हाला तर ते वरवर आहेत. मलकापूरचे अनेक घटक यांच्याबरोबर आमचे डायलॉग झालेले आहेत. अविनाश मोहिते यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. बरेचसे लोक आमच्या ह्या आघाडीमध्ये येऊन आम्ही ही मलकापूरची निवडणूकसुद्धा अतिशय ताकदीनं लढवणार आहोत आणि सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे दुसरं कराड नगरपालिका हिलासुद्धा फार मोठी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, ऐतिहास ऐतिहासिक नगरपालिका अशी आहे. याच्यामध्ये सुद्धा पृथ्वीराज बाबा ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, रस्त्याचं काम असेल, स्टेडियमचं काम असेल किंवा अनेक कामं ज्याची लिस्टच आम्ही तुम्हाला देऊ शकतो, ही सगळी बाबांच्या माध्यमातून झालेली आहेत. दुर्दैवानं मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला थोडासा पराभव झाला. गेल्या महानगर नगरपालिकेला सुद्धा सेटबॅक बसला. हा सगळा सेटबॅक का बसला, कशामुळे बसला याचा पूर्ण अभ्यास या दोन्ही नगरपालिकेच्या दृष्टीनं आम्ही केलेला आहे.